नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण भुईमुग पिकामध्ये पाणी व्यवस्थापन कशा पद्धतीने करायचं आहे याबद्दल सविस्तर माहिती घेणार आहे. तर शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आपले भुईमुग उत्पादक शेतकरी आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून त्यांना यावर्षी त्यांच्या उन्हाळी भुईमुगामध्ये पाण्याचं व्यवस्थापन करून उत्पादन वाढीसाठी चांगली मदत होणार आहे. तर मित्रांनो, यावर्षी जवळजवळ 50 ते 60% भुईमुगाची पेरणी झालेली आहे आणि जवळजवळ अजून पेरणी आपल्याकडं चालू आहे. तर अशातच आपला महत्त्वाचा विषय असा येतो की आपल्या पिकामध्ये पाण्याचं व्यवस्थापन कशा पद्धतीनं करायचं आहे, जेणेकरून आपल्याला उत्पादन वाढीसाठी चांगली मदत होणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, भुईमुगासारख्या पिकामध्ये आपल्याला पाणी देत असताना हे लक्षात घेणं गरजेचं आहे की पिकाच्या ज्या वाढीच्या अवस्था, या अवस्थांमध्ये जर आपण योग्य वेळी जर पाणी दिलं तर नक्कीच आपल्याला पिकामध्ये उत्पादन वाढलेलं आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. मित्रांनो, जमिनीच्या पाणी धरून ठेवण्याच्या क्षमतेनुसार जवळजवळ 8 ते 10 दिवसाच्या दरम्यान आपल्याला पिकाला पाणी आपण देतच असतो. तर या पद्धतीनं पिकाला जवळजवळ 10 ते 12 पाण्याच्या पाळ्या होत असतात. तर मित्रांनो, यामध्ये आपल्या पिकाला ज्या वाढीच्या अवस्था आहे या वाढीच्या अवस्थेमध्ये जर योग्य वेळी जर पाणी मिळालं तर नक्कीच आपल्याला या ठिकाणी उत्पादन वाढलेलं पाहायला मिळतं. तर यामध्ये चार महत्त्वाच्या वाढीच्या अवस्था आहेत ज्या की आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहे. मित्रांनो, भुईमुगाची लागवड झाली तेव्हापासून 20 ते 25 दिवसाच्या दरम्यानच आपल्याला पिकामध्ये लागलेले पाहायला मिळतात. तर यामध्ये मित्रांनो ज्या अवस्था आहे यापैकी पहिली जी अवस्था आहे ती आहे आऱ्या लागण्याची अवस्था. तर मित्रांनो, ही अवस्था जवळजवळ 31 ते 51 दिवसाच्या दरम्यान आपल्याला पाहायला मिळते. फुलाचं फलन झाल्याच्या नंतरच आपल्याला हे ठिकाणी पाहायला मिळत असते. तर मित्रांनो, दुसरी महत्त्वाची जी अवस्था आहे की शेंगा लागणे. तर मित्रांनो, आऱ्या तयार झाल्याच्या नंतर आरीच्या शेंड्याला जवळजवळ 50 ते 75 दिवसाच्या दरम्यान आपल्याला या ठिकाणी शेंगा लागणं चालू झालेल्या पाहायला मिळतात. तसंच तिसरी महत्त्वाची अवस्था म्हणजेच दाणे तयार होण्याची अवस्था. तर मित्रांनो, या ठिकाणी 75 ते 90 दिवसाच्या दरम्यान आपल्याला आपल्या पिकामध्ये पूर्ण वाढ झालेल्या ज्या शेंगा आहेत या ठिकाणी त्या शेंगामध्ये आपल्याला दाणे तयार झालेली पाहायला मिळतात. तसंच मित्रांनो, चौथी महत्त्वाची अवस्था म्हणजे परिपक्वता. तर मित्रांनो, परिपक्वता म्हणजेच यामध्ये जवळजवळ 80 ते 105 दिवसाच्या दरम्यान आपल्याला या ठिकाणी शेंगत तयार झालेले जे दाणे आहेत यांचा जो कलर आहे तो फिकट गुलाबी कलर आपल्याला तयार झालेला पाहायला मिळतो. तर या सर्व अवस्थांमध्ये आपल्याला पिकाला पाणी देणं गरजेचं आहे. या अवस्थांमध्ये पिकाला जर पाण्याचा ताण जर पडला तर यामध्ये आपल्या पिकाचं नुकसान होऊ शकते. त्यामुळं जमिनीच्या पाणी धरून ठेवण्याच्या क्षमतेनुसार पिकाला 8 ते 10 दिवसाच्या दरम्यान पाणी देणं अपेक्षित आहे. तेव्हाच आपल्याला या ठिकाणी उत्पादन वाढीसाठी चांगली मदत होणार आहे. आधुनिक सिंचन पद्धतीनं ज्यावेळेस आपण पाणी देतो तर यामध्ये दोन पद्धती आहेत, जे की तुषार सिंचन आणि ठिबक सिंचन. मित्रांनो, याचे काही फायदे आहेत, जसं की आधुनिक सिंचन पद्धतीने जर आपण पाणी दिलं, पाण्याची जवळजवळ 40 ते 50% बचत होऊ शकते. तसंच मित्रांनो, या ठिकाणी आपल्याला 20 ते 30% उत्पादनामध्ये पण वाढ झालेली पाहायला मिळते. तसंच त्यामुळं आपल्याला आपल्या पिकामध्ये रोगाचा, किडीचा आणि तणांचा जो शिरकाव आहे हा मोठ्या प्रमाणात आपल्याला या ठिकाणी कमी झालेला पाहायला मिळतो. तसंच सिंचनाची जी कार्यक्षमता आहे ही या ठिकाणी आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. मित्रांनो, तुषार सिंचनाची जी कार्यक्षमता आहे ही जवळजवळ 80 ते 82% ही आहे.
आणि तुषार सिंचनामध्ये 30 ते 40% पाण्याची बचत होत असते. तुषार सिंचनामुळे आपल्या पिकामध्ये आपल्याला 15 ते 20% उत्पादन वाढलेलं आपल्याला या ठिकाणी.
आणि
तसंच मित्रांनो, तुषार सिंचनामुळं आपल्या पिकाच्या भोवती सूक्ष्म वातावरण तयार होऊन पिकाची वाढ चांगली होत असते.
पाहायला
तसंच मित्रांनो, यामध्ये जवळजवळ जमीन आपली भुसभुशीत राहून यामध्ये आपल्याला आऱ्या लागण्यासाठी आणि पोसण्यासाठी चांगली मदत होत असते. तुषार सिंचनामुळं आपण गादी वाफ्यावर किंवा मल्चिंगवर लावलेला जो भुईमुंग आहे तो या ठिकाणी आपण पाणी देण्यासाठी आपल्याला ह्या तुषार सिंचनाची चांगली मदत होऊ शकते. त्यानंतर जी आधुनिक सिंचन पद्धती आहे ती आहे ठिबक सिंचन.
दुसरी तर
तर मित्रांनो, सध्या स्थितीमध्ये मोठ्या प्रमाणात आपल्याकडे ठिबक सिंचनचा पण प्रयोग आपण करत आहे. तर यामध्ये आपण ज्यावेळेस भुईमुंग बेडवर लावतो किंवा पॉलीमल्चिंगवर लावतो किंवा साध्या पद्धतीने पण आपण या ठिकाणी ठिबक सिंचनाचा वापर आपल्याकडे वाढलेला आहे. तर मित्रांनो, भुईमुंग पिकाला उन्हाळ्यामध्ये जास्त पाणी लागते. तर या ठिकाणी आपण जर ठिबक सिंचन पद्धतीनं जर पिकाला पाणी दिलं तर या ठिकाणी आपल्या पाण्याची जवळजवळ 50% बचत होऊ शकते. तसंच मित्रांनो, ठिबक सिंचननं आपण पाणी दिलं तर यामध्ये जवळजवळ 20% आपल्या खताची जी कार्यक्षमता आहे ही या ठिकाणी आपल्याला वाढलेली पाहायला मिळते. तसंच मित्रांनो, यामध्ये जवळजवळ आपल्याला 30% उत्पादनामध्ये पण वाढ झालेली पाहायला मिळते. याचं महत्त्वाचं कारण असं आहे की आपण पिकामध्ये अशा वेळेस पाणी देणार की पिकाला ताण पण येणार नाही आणि पाणी अति पण होणार नाही. तर त्यामुळं जमीन भुसभुशीत राहणार आणि त्यामुळं आपल्या पिकाचा आऱ्याचा आणि शेंगांचा जो विकास आहे तो चांगल्या पद्धतीने होईल आणि त्याच्यामुळंच आपल्याला या ठिकाणी 30% उत्पादनामध्ये वाढ झालेली पाहायला मिळते. मित्रांनो, यामध्ये आपण विद्राव्य खताचा वापर करू शकतो आणि खतं सोडल्यामुळं पिकामध्ये आपल्याला अजूनच त्याच्यामध्ये उत्पादन वाढीचं जे एक्सलेटर आहे हे इथं वाढलेलं पाहायला मिळतं.
हे आणि या मध्ये
आणि मित्रांनो, या पद्धतीमध्ये जे आपल्याला स्प्रिंकलर उचलण्यासाठी किंवा इतर पाणी देण्यासाठी जे मजूर लागतात किंवा आंतरमशागतीसाठी जे मजूर लागतात तर या मजुराचा खर्च पण आपण या ठिकाणी या पद्धतीनं वाचू शकतो. तर मित्रांनो, या दोन्ही पद्धती पण भुईमुंग पिकाला जर पाणी दिलं तर नक्कीच आपल्याला उत्पादन वाढीसाठी चांगली मदत होऊ शकते.
तर आपण
तसंच मित्रांनो, पाणी देते वेळेस आपल्याला ह्या चार जे महत्त्वाच्या ज्या अवस्था दिलेल्या आहेत या चारही अवस्थेमध्ये आपण पाणी देणं खूप गरजेचं आहे. या चारही अवस्थापैकी एकाही अवस्थेला जर पिकाला पाण्याचा जर ताण बसला तर या ठिकाणी आपल्या उत्पादनामध्ये आपल्याला मोठी घट झालेली पाहायला मिळते. तसंच मित्रांनो, भुईमुंग पेरल्याच्या नंतर 4 ते 5 दिवसाच्या दरम्यान बऱ्याच शेतकऱ्यांकडे भुईमुगाचं जे शेत आहे हे कडक झालेलं असते, तर त्यामुळं त्या ठिकाणी उगवण शक्ती आपल्याला तिथं कमी झालेली पाहायला मिळते. तर त्यामुळं आपण काय करायचं, चौथ्या पाचव्या दिवशी 3 ते 4 घंटे स्प्रिंकलरच्या सहाय्यानं आपण जर पाणी दिलं तर त्या ठिकाणी आपल्याला भुईमुग उगवण्यासाठी चांगली मदत होऊ शकते.
आपल्याला.
तर मित्रांनो, धन्यवाद.